तुला जर घर बांधायचं असेल ना, गल्ल्यामध्ये पैसे साठवून ठेवायचे लय मोठे आणि लाटक्या बहिणीचे पैसे आले ना ते बँकेत टाकून द्यायचे.
हम्म. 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 हम्म.
युट्यूबचा पेमेंट आला तो बी टाकून द्यायचा, फक्त ऑनलाईन ठेवायचे.
हम्म. हम्म.
हा, मग त्यांनी घर बनवणार आपलं.
आणि मग खायचं काय आपण आणि भाडं कसं भरायचं, लाईट बिल, दुधाचे पैसे, शाळेची फी कशी द्यायची?
अगं
हम्म. तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभप्रभात. तर मी उठली, मयंक अजून झोपलेला आहे. लई उशीर झाला बाबा आज उठायला. काय करता, अलाराम लावला सहाचा आणि उठली आठ वाजता. काय करावं मग, उठली, आंघोळीला पाणी ठेवलं आणि हा बघू शकता आजचा मोसम. मग थोड्या वेळ चार्जिंग नव्हती मोबाईलमध्ये, चार्जिंग केलं आणि नंतर व्हिडिओ शूट करायला घेतला. तर चला मग. तर फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग. मला लई उशीर झाला बाबा उठायला, लई म्हणजे रात्री कधी झोप लागली कळलंच नाही आणि सकाळी झोपच उघडली नाही. तसंही कुठं जायचं आहे आता, काय कुठं जायचं नाही, मयंकला बी सुट्टी आहे, त्यामुळे काय म्हणणार बोलणारं कोण नाही आपल्याला, नाही का. कधी उठलं आणि कधी झोपलं तरी पण टायमिंग पाहिजे उठायचं झोपायचं. पण विषय काय झाला, रात्री एवढा कंटाळा, एवढी थकली होती, वैतागली होती की डायरेक्ट बिस्तरवर पडल्या पडल्या कधी झोप लागली, माझा मोबाईल कुठं पडला तेच कळलं नाही. आणि उठायला बी अलाराम बंद करून ठेवला उठण्याच्या वेळेस आणि मग जागच नाही आली, असं झालं. तर एकदा अलाराम बंद केला ना मग परत मी कधी उठीन नाही सांगता येत. त्या पुढच्या दादानी कडी वाजवली, त्यांना पाणी पाहिजे होतं, तेव्हा कुठं मग मी उठली. तर ठीक आहे, असू द्या, चला. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली आहे मी आता, इकडे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, बघू शकता. दूध नाही आहे, दूध रात्री मयंकने सगळं पिऊन टाकला, त्याच्यामुळे आता चहाचा काही विषय नाही आहे, दूधवाला येईल तेव्हाच. आता मी पटकन आंघोळ वगैरे करते, देवपूजा करते. उशीर झालेला आहे एक तर ऑलरेडी ना, आज आहे शनिवार, उपवास, त्यामुळे फक्त मयंकसाठी करायचं काय असेल ते. तर बघू आता, चला करा कंटिन्यू, भेटू थोड्या वेळाने. नमस्कार. तर नाही का मयंक आज लवकर उठला बाबा. तर म मी चहा पाणी घेतला, आता आंघोळीला पाणी तापलेलं आहे, आता मी चालली होती आंघोळीला. तर दोन्ही मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, मग मी इथं मोबाईल चार्जिंग लावून बसली. थोडं काम होते मोबाईलचे ते केले, अजून व्हिडिओ एडिट करायचे आहे. मग आता चालली होती मी आंघोळीला. तर मयंक काय म्हणतो मला माहिती का, काय म्हणत होता सगळं सांग आता मला.
हा, गल्ल्यामध्ये पैसे, तुला जर घर बांधायचं असेल ना, गल्ल्यामध्ये पैसे साठवून ठेवायचे लय मोठे आणि लाटक्या बहिणीचे पैसे आले ना ते बँकेत टाकून द्यायचे.
हां. हम्म. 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 हम्म.
युट्यूबचा पेमेंट आला तो बी टाकून द्यायचा, फक्त ऑनलाईन ठेवायचे.
हम्म. हम्म.
हा, मग त्यांनी घर बनवणार आपलं.
आणि मग खायचं काय आपण आणि भाडं कसं भरायचं, लाईट बिल, दुधाचे पैसे, शाळेची फी कशी द्यायची?
अगं थोडे पैसे काढून ठेवायचे युट्यूबचे आणि थोडे टाकून द्यायचे.
हम्म. यूट्यूब काय आपला बाप आहे का लाख रुपये देतो का आपल्याला?
हा, मग कधी कधी तर देतो.
लाख रुपये मग
नाही अं, देत होतो.
ये जो देतो तेच पुरत नाही ना, कुठून वाचवायचे?
ऑनलाईन आहे ना, मग तुझ्याकडे ऑनलाईन राहतं ना.
हा ऑनलाईन राहतात, पण मग भाडं जातो, लाईट बिल जातो, दुधाचं जातो, किराणा जातो, भाजीपाला जातो, शाळेची फी जाती.
हा, मग त्याच्यासाठी थोडे पैसे वाचून ठेवायचे.
अरे द्यावा, आता हे चांगली गंमत झाली का? एकदा म्हण हे रामकृष्ण हरिनाथ म्हण.
ए हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदम, ये क्या हुआ पाणी आया.
पाणी आया धोती खुल गई. मित्रांनो हा मयंक लईच कॉमेडी आहे बरं का, काय सांगू तुम्हाला बाई. मी इथं बसली कवाचा माझं डोकं काय. मम्मी हा गल्ल्यात पैसे साठव, हां आलेले प्रमोशनचे पैसे गल्ल्यात टाकत जा, लाडक्या बहिणीच्या गल्ल्यात टाकत जा, यूट्यूबच्या गल्ल्यात टाकत जा, मग आपलं घर होईल. मग आपण खाणार काय रे बाबा, घर होऊस तर उपाशी राहू आपण, चालेल का?
नाही,
आ? काय जोक करतो, भारी जोक करतो मयंक.
मग युट्यूबचे पैसेच ठेवायचे फक्त.
आपण स्वामींना घर घेतलं ना, मग आपलं बी घर होईल. हा, नाही मी नाही केलं तर तू तर करशील ना.
हा, पण मी लहान आहे आता, काय करणार आहे.
हां मग बघा, मोठा झाल्यावर बांधशील ना बंगला.
हा
हां मग अशा गप्पा चालतात आमच्या बघा. मग मग आमचं एकच स्वप्न आहे आता, आम्हाला घर घ्यायचं नाही का, वन आर के का असो ना, है ना.
हा, आणि एक थार घ्यायची.
थार बी घ्यायची, पहिले घर होऊ देणार आहे बाबा.
हा हा, मग ते हा
लोक पहिले लोक पहिले घर बांधायचे तो सोडून आधी थारच घेत सुटतेत आणि मग हप्ते भरायचे जीवावर आले की पण.
हा मग हा मग तेच ना, घर घर बांधू पहिले आपण.
हाय शप्पथ, काय काय नमुने असले आहेत ना, मला लय हसायला येते बाबा. घरात नाही दाना मला, हां हो ना भाऊ, ते घरात नाही दाना मला बाजीराव म्हणा, अशी बी गंमत राहते.
पहिले पहिले घर बांधू, मग गाडी घेऊ.
काही काही लोकांची मोकार गाड्या घेत सुटतेत, मोकार घोड्या घेत सुटतेत, काय काय घेतेत, घराचा पत्ता नाही.
पण मम्मी, शोरूमला कोण घोडे विकत?
हां अरे देवा, हे लय कॉमेडी. मित्रांनो चला आता मी चालले आंघोळीला, नाही तर हे असं चालू राहील. आज आम्हाला जायचं आहे चांगल्या ठिकाणी, कुठं जायचं आहे ते तुम्हाला नेणारच आहे. आज भरपूर दिवसातून जाणार आहे तिकडे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला मी नेईल. खूप छान लोकेशन आहे, एकदम भारी, एकदम स्वर्गात आल्यासारखं भारी एकदम, मी तुम्हाला दाखवणार आहे मी.
हा
तर आता मी पटकन आंघोळ वगैरे करते, देवपूजा करते, घरातल्या कामावरती. आज शनिवार आहे, उपवास आहे, त्यामुळे मला तिकडे पण जायचं आहे, बजरंगबलीच्या मंदिरात पण जायचं आहे. त्यानंतर स्वयंपाकाचा ताण नाही, मयंकसाठी देईल मी काहीतरी थोडंफार करून, आणि मग झालं. चला आवरा, करा कंटिन्यू, आपण जाणार आहे बाहेर.
मम्मी,
अजून काही राहिलंच आहे का तुझं सांगून दे.
नाही नाही
नाही अजून काही ट्रिक असतील तर स्कीम आहे, खोल खोल के बता दे, सबको बता दे.
नाही,
<laughs> तर चला मित्रांनो करा कंटिन्यू. आता मस्त गाडीमध्ये गाणे लावते, ती गाडी चालू कर, ब्लूटूथ ऑन कर, चल मस्त गाणे लावते, आपण डान्स करू.
विसरून गेलो. आ, तू डान्स नाही करत माझ्यासोबत.
काटा लगा हाय लगा हा आजा हा राजा बंगले के पीछे. चला मित्रांनो. तर फ्रेंड्स, मस्त आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर मयंकच्या गल्ल्यामध्ये थोडे पैसे टाकून दिले. रोज थोडे थोडे पैसे टाकायचे. वास्तुशास्त्रामध्ये याचं काहीतरी आहे बरं का, तुम्ही एकदा चेक करा यूट्यूबला. तर रोज जर पाच रुपये दहा रुपये जशी आपली ऐपत आहे तसे तसे पैसे टाकत राहायचे गल्ल्यामध्ये, म्हणजे त्याचे बेनिफिट्स असतात. तर चला, एक प्रकारे मयंकचं घर बांधायचे म्हणून आपण. तर कसं आहे आमच्या स्वामींचं घर कसं आहे ते नक्कीच सांगा आम्हाला. तर आज त्यानंतर मी देवपूजा वगैरे करून गेली. आज आहे ना इथं हे लावायचं आहे बघा, लाईटचं काम करायचं आहे, कारण या मंदिराला लाईट आहे पण ते पिन सेटअप नाही अजून, त्याच्यामुळे नाही लावू शकत. लाईट लावल्यावर रात्रीचं भारी दिसत जाईल मंदिर. तर कसं वाटतंय माझं मंदिर? मी देवपूजा वगैरे केली, मस्त रांगोळी काढली आणि मंदिर पाहू पाहू दिवसभर तो मंदिरच बघत राहते बाबा. एवढं भारी आवडलेलं आहे ना मला की. तर मयंक काय करतोय इकडं बघा, काय करतोय?
कपड्याची घडी घालून ठेवतो.
कपड्यांच्या घड्या घालून ठेवतो त्याच्या त्याच्या. किती हुशार झालाय मयंक बघा. मयंकने आता मॅगी खाल्ली, मयंकला जोर आला आता काम करायला. पण मला काही जोर येईना काम करायला, कारण माझा उपास आहे. आता हे बघा, हा सगळा किचन ओट्यावरचा राडा आवरून काढायचा, कपडे धुवायचे, झाडून पुसून काढायचं. त्यानंतर आम्हाला घाई झालेली आहे, आता जायचं आहे बाहेर. तर आता मी एक आपण ते प्रोडक्ट नाही आणलं आहे का, हातपायदुखी गुडघेदुखीचं तेल, तर त्याचा मी व्हिडिओ बनवला इंस्टाग्रामवर, ते तुम्हाला यूट्यूब शॉर्टमध्ये त्याची माहिती भेटूनच जाईल. तर इकडं मयंक लय भारी कपड्यांच्या घड्या घालून राहिला. मला तर लय असं काम करता करता ना लय आवडते बाई, असे गुणाचे पोरं पाहिजेत <laughs> नाही का. लहान लेकरांना बी कामं शिकवायला पाहिजे, उद्या चालून त्यांच्या त्यांचे कामं त्यांनाच करायचे आहेत है ना, आतापासून कामं शिकवायला पाहिजे. तर चला आता आवरते आहे मी, आम्हाला जायचं आहे लांब, सगळे कामं आवरले की मग निघणार आहे. हां चलायचं ना, चलो मग.
लांब लय जायचं.
हा टॉप लय दिवसाचा ठेवला होता, कसा दिसतोय नक्की सांगा. या जीन्सवर घातला बघा. तर चला बाबा, उशीर झालाय, चला. तर मित्रांनो, जोर लगा के हैशा, दिस is my style. आता काय करायचं बाबा, हा नारळ आहे ना लक्ष्मीपूजनपासून तसाच पडला होता, याला फोडायचं फोडायचं म्हणते पण कोणाला फोडून मागायचं. मग मी आहे ना एक डोकं लावलं, म्हणलं चला जे खलबत्त्याचा ख बत्ता असतो ना आपला, त्या बत्त्यानी आहे ना आपटून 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 पार याला पंधरा मिनटं लागले फुटायला आणि फायनली माझ्या मेहनतीला यश आलं, बघू शकता. तर अशा पद्धतीने मी हा लक्ष्मीपूजनचा नारळ फोडलेला आहे. मला भूक लागली, उपास आहे, त्याच्यामुळे नारळ फोडला. बिना क्या जीना यारो, इश्क बिना क्या मरना यारो, दिल से जो. तर मित्रांनो आपले काम आताशी आवरले आहेत बघा, सगळे कामं आवरले. हे मयंक बोर होऊन राहिला, आता आम्हाला जायचंय बाहेर, बोर होतोय म्हणून आता झाडून पुसून काढलं, आताशी कपडे बिपडे धुवून काढले.
मम्मी, रोज आपलं करतो नंतरच काम आवरतात.
हां, मग माझ्या मागं कामं बी राहतात ना भाऊ. आणि मग इकडं किचन ओटा वगैरे आवरलं, भांडे बिंडे घासून काढले. त्यानंतर किचन ओटा वगैरे आवरलं, जाळून पुसून झालं. त्यानंतर गाणे ऐकता ऐकता कामं आवरले. त्यानंतर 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 कसे वाटतात तुम्हाला आमचे व्हिडिओ? त्यानंतर हा काळू कसा दिसतो? त्यानंतर हा गोरा दिसतो का?
मम्मी I व्हिडिओ आपण त्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना थोडे व्हिडिओ दिसतो पहिले, आपल्याला व्हिडिओ दिसतो पहिले, आपणच एडिट करतो.
हां बरं. तर मित्रांनो, मला ह्या प्रोडक्टची माहिती द्यायची आहे, पण आता काय सेपरेटच व्हिडिओ बनवायचे राव. हे बघा, मी परातीत ठेवून दिले सगळे प्रोडक्ट, ठेवायला जागा नाही. एखादा स्टँड आणते आता मस्त. तर ताईंनी पाठवलेले हे सगळे प्रोडक्ट, हे मला स्वतः यूज करून स्वतः रिव्ह्यू द्यायचे तुम्हाला.
मला मी
मी देते ना. हे यूज केलं बघा, हे भारी आहे बघा तेल. तर दमादमाने सगळं यूज करून दाखवेल तुम्हाला आणि सगळ्या प्रोडक्टची माहिती दिला. तर मी गोरी होणार.
मी बी गोरा होणार.
हो, तू बी गोरा होणार. हां, मयंकलाही ही साबण लावू आपण मयंकला गोर होण्यासाठी. त्यानंतर हे ऑइल लावून केस गळती थांबणार माझी, मग छान सिल्की शायनी केस होणार या शॅम्पूनी. मग मी मोकळे केस ठेवून व्हिडिओ काढणार. तर चला मग आता राहू दे, आता आपल्याला टाईम नाही आहे, उशीर झालेला आहे. चल तर आता मी आवरते. आणि मग त्या आशूला सांगितलं, म्हणलं मला तेवढं पिन लावून दे, कारण ते पिन कसं मी सेट करणार ना, आणि कोणाला बोलवलं तर पैसे घेतील बाबा. त्याच्यामुळं आशूला सांगितलं मला तेवढं पिन लावून दे. आणि आता आम्ही चाललेलो आहे कुठंतरी, तर चला तुम्हाला नेते, डायरेक्ट नेल्यावरच दाखवते.
बाहेर.
करा कंटिन्यू. मित्रांनो चला मग निघायचं का? तर आवरला आता आणि निघतोय आता आम्ही. तर चला मग, चले उशीर झालाय, चल. तर फ्रेंड्स फायनली आवरलो, घरातून निघलो आणि डायरेक्ट इकडं आलो आम्ही. बघा हे आहे पुण्यातलं नऱ्यामधलं स्वामीनारायण मंदिर. तर अशू म्हणे येता का करिश्मा ताई? मग म्हणलं चला. आता लई दिवसाचं माझं बी चाललं होतं इथं जायचं जायचं जायचं, पण आमचं काही मुहूर्त लागत नव्हता. पण अशूमुळे मुहूर्त लागला बाबा, त्याला जायचं होतं. मग म्हणलं चला. तर मग आम्ही इकडे आलेलो आहे. मी आता तुम्हाला पूर्ण हे स्वामीनारायण मंदिर दाखवणार आहे. खूप छान असं पुण्यातलं ठिकाण आहे हे कात्रजमधलं, बघण्यासारखं आहे. नऱ्यामध्ये आहे हे, कात्रजपासून जवळच आहे. तर खूप असं बघण्यासारखं आहे. सिया कॉफी प्यायला या, कॉफी प्यायला या. उपवास आहे, फार भूक लागली मला, काहीच खाल्लेलं नाही आहे. जा ना, काय पाहिजे घे ना, घेऊन जा याला. मग मी मस्त कॉफी वगैरे पेली, कारण मला ऑलरेडी लय भूक लागली होती. एकतर उपास होता आणि त्यात एवढी धावपळ, घरातले कामं, इकडे पळ तिकडे पळ, व्हिडिओ दे, हे ते चालूच असतं. मग त्यानंतर इकडं मयंकला याच्यामध्ये उड्या मारायच्या होत्या, मग याची तिकीट काढली आणि याच्यामध्ये त्याला उड्या मारायला सोडल्या आणि मी गेली व्हिडिओ काढायला आणि फोटो काढायला. तर खरंच हे पुण्यातलं सुंदर असं कात्रज जवळचं हे सुंदर असं ठिकाण आहे स्वामीनारायण मंदिरमधून.
तर इथं नक्की व्हिजिट करा जर आलेच कोणी आणि जवळपासचे असतील त्यांनी तर जायलाच पाहिजे. आणि ऑब्वियसली इथलं कोणीही असेल आणि कात्रजचं आणि या मंदिरात गेलं नसेल असं होऊच शकत नाही. खूपच असं भारी एकदम पिक्चरसारखं सीन आहे बरं बरं का. बघा तुम्हाला दिसतच असेल. तर इथं खूप जणं बाहेरचे लोक इकड तिकडचे भरपूर जण येतात आणि छान फोटो वगैरे का क्लिक करतात इथं. म्हणजे फोटो व्हिडिओ काढण्यासाठी पण छान आहे. त्यानंतर सगळं शूट घेतलेलं आहे मी बाहेरून आणि मग नंतर आम्ही आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतले, पण तिथं कॅमेरा अलाउड नाही आहे आतमध्ये, त्याच्यामुळे मग मी बाहेरून बाहेर आल्यानंतर हा सगळा शूट घेतलेला आहे. तर हा बाहेरचा व्ह्यू आहे, बघ बघू शकता. कसं वाटलं तुम्हाला स्वामीनारायण मंदिर मला नक्कीच सांगा. आता लई दिवसाचं चाललं होतं त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम मी इस्कॉन मंदिरला नक्की जाणार, कारण इस्कॉन मंदिरला पण जायचं आहे. खूप दिवसाचं चाललेलं आहे माझं इस्कॉन मंदिरला जायचं जायचं जायचं. कसं आहे ना मित्रांनो, आयुष्यात आलं आहे ना तर फिरून घ्यावं, मेलं की गेलं, सगळं राहून जातं जागेवर. बघू शकता किती गर्दी असते, एवढे लोक इथं फिरायला येतात. त्यानंतर नाईट नाईटचं हे व्ह्यू आहे बघू शकता. हे इथं स्वामीनारायणचे पादुका म्हणू आपण, बरोबर ना, चरण. तर तिथं अशी मान्यता आहे की त्या पायावर जर पैसे पडले म्हणजे शिक्का टाकायचं, तिथं भरपूर पाणी असतो, आता पाणी वगैरे नाही आहे, त्याच्यावर शिक्का टाकायचा, जर तो शिक्का पायावर पडला तर आपली मन मनोकामना पूर्ण होते, अशी ती मान्यता आहे. तर हा पूर्ण नाईटचा व्ह्यू आहे, कसं दिसतोय बघा. उशीर झालेला होता आम्हाला, आम्हाला निघायचं होतं, अजून दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं. मला आज शनिवार आहे आणि दोन तीन शनिवार झाले असतील आता मी शनिवार धरते, तर शनिवार उपास चालू केले आणि बजरंगबलीच्या मंदिरात जाणंसुद्धा चालू केलेलं आहे. पण मंदिर कुठं आहे, मागच्या वेळेस प फर्स्ट टाईम तर काही विषयच नव्हता, पण दुसऱ्या वेळेस माझं जाणं झालं नाही आणि आता तिसऱ्या वेळेस म्हणलं किती रात्र होऊ दे काही होऊ दे, पण मला जायचं म्हणजे जायचं. मग मी हुडकत हुडकत आपलं बजरंगबलीचं मंदिर हुडकत हुडकत जाऊ म्हणलं. आम्ही तिथून निघालो स्वामीनारायणच्या मंदिरातून रिटर्न येण्यासाठी. आणि ही बघू शकता कात्रज कोंढवा बायपासची गर्दी, एवढी गर्दी. आता हे कात्रज चौक आहे, एवढी गर्दी होती ना, एवढी गर्दी असते ना, रोजच आहे, हा रोजचाच रडगराणा आहे. आणि स्पेशली शनिवार रविवार असेल तर मग विचारू नका, मग कात्रज चौकात पायसुद्धा ठेवायला जागा नसते. तर मी गाडी चालवत होती, आशूला म्हणलं मोबाईल धरा आणि हा सगळा शूट करा, कारण आशूला गाडी चालवायला नाही देत बाबा मी, मला लय भीती वाटते, पडलो बिडलो कुठं उगं डोक्याला ताण झाला मग काय करायचं बाबा, त्याच्यामुळे नकोच.
गेला का? चल काय सगळं मी आपली.
मग मीच गाडी चालवते, कुठंही जायचं असलं तरी मीच गाडी चालवत नेते आणि मीच आणते बाबा, नको आपल्यामुळं त्रास बी नको आणि मलाही भीती वाटते बाबा कोणी नवीन गाडी हे असेल तर. तर आम्ही इकडे फायनली पोचले शंकर महाराजांच्या मठाजवळ. इकडे गाडी लावून दिली आणि इकडे मला माहिती होतं इथं जवळपास कुठंतरी बजरंगबलीचं आपल्याला गण हनुमानाचं मंदिर भेटेल म्हणून. तर तुम्ही पण जात जा मित्रांनो, चांगलं असतं. भले उपास धरणं नको झालं तरी चालेल, पण बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन तेल नक्की चढवून यायचं शनिवारचं. तर आम्ही चाललो होतो इथून, इथं चप्पलचा सेल लागला होता बाबा. मग एवढ्या भारी भारी चपला होत्या, मला लय आवडला, मी एक चप्पल घेऊन टाकली. त्यानंतर मी इकडं आली मठामध्ये, मठाच्या शेजारीच मला मंदिर सापडलं, मग तिथं दर्शन घेतले हनुमानाचे. त्यानंतर पुढं आली आणि मग आता मला भूक लागली, आता बस म्हणलं बस, गाडी चालवून चालवून एवढी दमली.
आम्हाला भूक लागली आता दिवसभर हिंडून हिंडून. हा थकला वैतागला. या मग साबुदाण्याची खिचडी खायला. तर फ्रेंड सकाळपासून चहावर आहे फक्त. मयंकचं आवरून दिलं होतं, पण मी तर काहीच खाल्लं नाही बाबा, काहीच नाही. नुसतं ते खोबरं पोळून खाल्लं होतं. त्या खोबऱ्याने कुठं बरं वाटतं का? तर लई जोरात भूक लागली आणि सारखी ती गाडी इकडं तिकडं घेऊन पडणं आणि घरातले कामं सगळं हे धावपळ, तर त्याच्यामुळे मला लय जोरात भूक लागली. पण उपास तर काही सोडायचा नव्हता, सोडू शकत नव्हती. त्याच्यामुळे मग मी साबुदाण्याची खिचडी खाल्ली. ते खिचडी खाऊनही मला काही असं खाल्ल्यासारखंच वाटत नव्हतं. मग मी इकडे लस्सी पण मागवली. मग आम्ही निघलो डायरेक्ट तिथून. आणि मग मला स्वामींसाठी आहे ना मुकुट घ्यायचा होता आणि इथं भरपूर असे देवपूजेचं सामान होते. मला लई येड बाबा देवपूजेचा.
अशू शूट करा, नीट धरा,
हा धरलंय.
चल.
सगळं करा, मग शूट करा. या पुढे आता मला दाखवा, दिसते का मी?
हा दिसतंय.
हाय फ्रेंड,
ही आहे कात्रजची गर्दी.
काय चौकात
कात्रज कोंढवा बायपास, कात्रज चौक. चला गर्दी.
हॉरन द्या ना.
पाच मिनिटाच्या रस्त्यावर निघायला दहा मिनिटं. बंद करा.
काय तिथं
कुठं?
तिथं लंडनला.
आता मी काय मी मी नाही गेलो बाबा तिकडं.
मग आता काय म्हणलं की
मग फायनली आम्ही पोचलो घरी. घरी आल्या आल्या पटकन हातपाय धुतले आणि दिवाबत्ती केली, कारण रोज संध्याकाळी देवपूजा केल्याशिवाय बी बरं वाटत नाही. आत्ता बघा बरं, फायनली हे आशूनी लाईट लावून दिलेलं आहे बरं का. पिन राहिलं होतं आणायचं, ते त्याने आणलं व्यवस्थित, लाईट वगैरे लावून दिलं. आणि आता कसं दिसतोय मंदिर मला नक्की सांगा. आमची मालकीनबाई पण आली होती, मग त्यांच्या गप्पा चाललेल्या होत्या. तर इकडे पिन लावलेला आहे, बघू शकता, हे न्यू पिन आणले. आणि फायनली आता मंदिर मंदिरासारखं दिसायला लागलं आहे माझ्या. म्हणजे समजा रात्री आपण लाईट वगैरे बंद ठेवतो ना, तर मंदिराचा लाईट बंद ठेवायचा नसते म्हणतात. घरातलं मंदिर उजूड पाहिजे अशा ठिकाणी ठेवायचं. तर आता फायनली लाईट लावलेला आहे त्याला. कसं दिसतोय माझं मंदिर मला नक्कीच सांगा, मला तर फार आवडलेलं आहे. त्यानंतर हे बघा लाईट लावून पण दाखवते तुम्हाला, म्हणजे टॉर्च मोबाईलचा. तर स्वामींसाठी हा मुकुट आणि माळ घेतली आणि आसन घेतलं आहे बसायचं. तर ते किती कसं वाटलं तुम्हाला मला नक्की सांगा, मला तर फार आवडलं. आणि जे स्टिकर दिसतंय तुम्हाला ते पण लावणार आहे मी तिथं मंदिराला.
हाय.
चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच. एकदा हा पिक,
ए नाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदम
अरे ते पिक पिक वाजव.
तर फ्रेंड्स त्यानंतर इकडे आशूला सोडायला आली होती आणि खूप उशीर झाला आहे. म्हणलं आता स्वयंपाक बिपाक काय करायचा नाही. तर इथं मस्त आहे ना ऐंशी रुपयाला थाळी भेटते जेवणाची, खूप छान. तर म्हणलं पार्सलच घेऊन जाव. आशूला सोडलं आणि त्यानंतर पार्सल घेतलं तिथून. आणि इकडे बघा हा ससा कसा दिसतोय सांगा बरं पटकन. एवढी मज्जा कॉमेडी करत होती मी तिथं, मला लय हसायला येत होतं. ते ससा पीक पीक वाजवून सगळे माझ्याकडे बघत होते. अवघड आहे रे देवा, काहीतरीच करत राहते मी असले कुठाले. बघा बरं, काहीतरी एन्जॉय नको का लाईफमध्ये. तर मग फायनली मी पार्सल वगैरे घेतला. तर ससा कसा दिसतोय नक्कीच सांगा.
बॅक आलो आम्ही घरी.
पार्सल घेऊन आलो जेवण घरगुती मेसचा. काय करायचं आता, उशीर झाला एकतर, मग एवढा उशीर झाला कुठं स्वयंपाक करत बसायचा आता. त्याच्यामुळे मग म्हणलं आता लाईव्हचा बी टायमिंग झाला, मग पार्सलच घेऊन आली. आणि तिकडे साबुदाणा खाल्लं, त्याच्यामुळे मला एवढी भूकच नाही. आता थोडंफार खाईल, लाईव्ह घेईल आणि मग झोपू. तर चला आता माझं लाईव्हचं टायमिंग झालं आहे, त्यामुळे मी नाही बोलू शकत. आणि काय माहिती नंतर कधी कधी असं बी होते, लाईव्ह झाली की व्हिडिओ शूट करायचंच लक्षात राहून जातं, विसरून जातं. तर तरी पण करा कंटिन्यू, लक्षात राहिलं तर नक्की व्हिडिओ शूट करील मी. तर चला मग बोलू थोड्या वेळाने. काय मित्रांनो जेवण करायला इकडे व मटर पनीरची भाजी आहे, कांदा आहे, शिमला मिरचीची भाजी आहे, चपाती आहे, भात आहे, वरण आहे.
पण ही आजची भाजी वेगळी आहे.
हा सगळा घरगुती जेवण आहे मेसचा, घरगुती मेसचा जेवण आहे. फक्त आणि फक्त ऐंशी रुपयाला थाळी आहे. बघा पोट भरून जेवण आहे ऐंशी रुपयाला. हात धुतले? हा जेव. या मग जेवण करायला. जेवण करते आणि लगेच लाईव्हला येते.
Friends, welcome back, good evening. तर मी आता लाईव्ह चालू केली होती, जेवण वगैरे केला, लाईव्हला आली थोड्या वेळ आणि ह्या प्रोडक्टची माहिती देत बसली. ते प्रोडक्ट मी इथंच ठेवले, म्हणलं चला शॉर्टकटमध्ये थोड्या वेळ म्हणजे आलीच आहे आता, तर त्याचं त्याची माहिती वगैरे द्यावं. तर तुम्हाला पण मी माहिती व्हिडिओमध्ये सांगत आहे. ज्यांना कोणाला हे प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील तर मी स्क्रीनवर एक नंबर देत आहे, त्या नंबरवर फक्त आणि फक्त तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्हाला कोणतं प्रोडक्ट पाहिजे ते टाकून त्यांना पेमेंट टाकून स्क्रीनशॉट पाठवून तुम्हाला हे पार्सल डिलिव्हरी होऊन जाईल. ठीक आहे. तर सर्वात अगोदर मी शॉर्टकटमध्ये सगळ्या प्रोडक्टची माहिती देते. बाकी मी सविस्तर व्हिडिओ बनवणार होती पण त्याच्यासाठी वेळ नाही भेटला. मला माहिती आहे उद्याचा पण माझा वेळ म्हणजे बिझी जाणार आहे, त्याच्यामुळे मी शॉर्टकटमध्ये या व्हिडिओमध्ये सांगून देते. बाकी तर मी बनवणार. बाकी एक एक प्रोडक्टचं एक एक शॉर्ट व्हिडिओ मी रोज इंस्टाला टाकतच असते, तर तिकडे जाऊन पण तुम्ही माहिती बघू शकता. ठीक आहे. तर ही आहे संधिवाताचं संधी अमृता म्हणून ऑइल आहे. हे ऑइल हातपाय दुखी, गुडघे दुखी, कंबर दुखी किंवा तुमची नस वगैरे लागली असेल एका टायमाला आपल्या मानाची वगैरे पायाची वगैरे नस लागत असते, त्याच्यामध्ये पण तुम्ही मसाज करून हे फ्री करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला मुक्का मार वगैरे पण लागला असेल किंवा कोणत्याही प्रकारचं दुखणं असेल, कुठं दुखत असेल तर हे तुम्ही फक्त डोक्याला नाही, हे तुम्ही हातापायाला यूज करू शकता. तर हे तेल मसाज ऑइल आहे संधिवातासाठी, वातासाठी वगैरे. तर ह्या तेलाची किंमत तुम्हाला सांगते, दोनशे शहात्तर रुपये या तेलाची किंमत आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असल्यास दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, म्हणजे व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा फक्त. तर ही झाली तेलाची माहिती. आणि तुम्हाला सांगते, ही बघा, ही नाईट क्रीम आहे. ही नाईट क्रीम आहे. तर ह्या नाईट क्रीमची प्राइस आहे साडेतीनशे रुपये. आणि ही क्रीम तुम्हाला रात्री झोपताना यूज करायची आहे. ही पिगमेंटेशनसाठी आहे, डार्क सर्कलसाठी आहे, ग्लोईंगसाठी आहे आणि त्यानंतर रिंकलसाठी आहे आणि भरपूर बेनिफिट आहेत या क्रीमचे. या क्रीम मध्ये अजून एक सौभाग्य म्हणून क्रीम आहे, सध्या माझ्याकडे ती अवेलेबल नाही त्यामुळे नाही दाखवू शकत, पण माधुरी टॉक शो या युट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर सौभाग्य क्रीम सोबत तुम्हाला हे एक फेस वॉश आहे जे की फ्री भेटणार आहे. या क्रीम सोबत नाहीये, सौभाग्य क्रीम सोबत आहे. सौभाग्य क्रीमचे आणि याचे सारखेच बेनिफिट आहेत, फक्त चार्जेस वेगळे वेगळे आहेत. आणि हे
फ्री आहे फेस वॉश. ठीक आहे, तर या क्रीमचे पण भरपूर फायदे आहेत. सॉफ्ट अशी स्किन होते आपली. त्यानंतर ही मी स्वतः यूज करते, आजपासून यूज करणार आहे. सो तुम्हाला मी नक्की दाखवील. तर हे झाली क्रीमची माहिती. ही साडेतीनशे रुपयाला आहे नाईट क्रीम. तुम्हाला मागवायची असल्यास दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर ही आहे फेस वॉश. ती क्रीम लावल्यानंतर तुम्ही सकाळी उठून या फेस वॉशने फे चेहरा क्लीन करू शकता किंवा तुम्ही दुसरे म्हणजे साबणनी, नॉर्मल पाण्याने किंवा तुमच्या दुसऱ्या फेस वॉशने पण करू शकता. पण या फेस वॉशचे छान रिझल्ट आहे, ज्यांना पिंपल वगैरे ॲक्ने वगैरे असतील त्याच्यासाठी. तर हे फेस वॉश पण छान आहे आणि या फेस वॉशची किंमत सुद्धा तीनशे पंधरा रुपये आहे. तर तुम्ही हे फेस वॉश पण यूज करू शकता, छान आहे, छान रिझल्ट आहेत याचे. तर ही झाली फेस वॉशची माहिती. त्यानंतर आहे ही सनस्क्रीन. जेव्हा तुम्ही ती नाईट क्रीम लावता त्याच्यानंतर सकाळी उठून फेस वॉश करता, त्यानंतर दिवसभर जे आपण उन्हामध्ये जातो, प्रवास करतो बाहेर. आता माझं तर बघा, मी कुठं कुठं मला सगळे कामं बाहेरचे असतात, तर मला सारखं गाडी घेतलं की बाहेर पडावं लागते, मग चेहऱ्यावर आपले धूळ ते त्याच्यासाठी पिंपल वगैरे येतात, मग बरेच प्रॉब्लेम. त्यासाठी ही सनस्क्रीन आहे. तर त्यासोबतच ही सनस्क्रीन आणि हे कॉम्बो घेतला तर याचा महिन्याला तुम्हाला खूप छान असं रिझल्ट ही महिन्याभरातच तुम्हाला भारी रिझल्ट भेटू शकतो. ठीक आहे, ही नाईट क्रीम, ही फेस वॉश आणि ही सनस्क्रीन, तर हे तुम्ही वापरू शकता किंवा तीन मधून कोणतं एक सुद्धा प्रोडक्ट वापरलं तरी तुम्हाला चांगले बेनिफिट आहेत. ठीक आहे, त्यानंतर हे सोप्स आहेत जे की एकदम नॅचरल हर्बल आहेत, एकदम होममेड आहेत, याच्यामध्ये कसलाही केमिकल नाहीये. तर ही ऐंशी ऐंशी रुपयाला ही हे सोप आहेत. साबण जसं आपण चेहऱ्याला पण वापरू शकतो, बॉडीला पण वापरू शकतो, तुम्ही आंघोळीच्या टायमिंगला सुद्धा ही साबण वापरू शकता. ठीक आहे, तर एकदम नॅचरल आहे, याचा काही साईड इफेक्ट नाहीये आणि याच्याने सुद्धा त्वचा एकदम मऊ मऊ राहते छान आणि याच्याने सुद्धा छान इफेक्ट आहे स्किनसाठी. ठीक आहे, त्यानंतर आहे हे उटणे. आपण आंघोळीच्या टायमिंगला हे उटणे आपण दिवाळीमध्ये वापरतो है ना, तर असं काही नाहीये दिवाळीतच वापरलं पाहिजे. हे एनी टाइम तुम्ही जरी यूज केला तरी तुम्हाला बॉडीवर बराच फरक बघायला मिळेल. तर हे उटणं पन्नास रुपयाचं आहे, याला पण तुम्ही ऑर्डर करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ठीक आहे, आणि हे सगळे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही, होममेड प्रोडक्ट आहेत जे मी दाखवते तुम्हाला. त्यानंतर आहे हे हेअर रेस्क्यू ऑइल, जे की आपले केस गळण्याचा प्रॉब्लेम थांबवते, केस पिकण्याचा प्रॉब्लेम थांबवते. त्यानंतर नवीन बेबी हेअर येतात, नवीन केस सुद्धा उगवतात याने. समजा आता मला फॉर एक्झाम्पल इथं इथं बघा माझं टकलं पडलंय, तर हे मी वापरून तुम्हाला माझा जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा तर मी दाखवणारच आहे. आणि केस गळण्याचा प्रॉब्लेम हंड्रेड पर्सेंट आणि सॉल्युशन हंड्रेड पर्सेंट आहे, याचे फीडबॅक आहेत ते तुम्हाला माधुरी टॉक शो या चॅनलवर बघायला भेटतीलच. तर तुम्ही तिकडे जाऊन पण बघू शकता. दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या म्हणजे स्क्रीनवर जो नंबर दिलाय त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून याची माहिती घेऊ शकता. तर या तेलाने बरेच बेनिफिट आहेत आपल्या हेअरसाठी. त्यानंतर हेच रेस्क्यू कंपनीचं हे शॅम्पू सुद्धा आहे. तर या शॅम्पूने तुमचे केस जे आहेत हे तेल रात्री लावून मसाज, म्हणजे रात्रीच्या टायमिंगला जेव्हा आपण झोपतो त्यावेळेस मसाज करायचं, छान अब्झॉर्ब होईल हे तेल तुमच्या डोक्यामध्ये. त्यानंतर सकाळी याच्याने हेअर वॉश करायचं आणि त्यानंतर तुम्ही रिझल्ट बघा. पहिल्याच वॉशमध्ये तुम्हाला छान असा रिझल्ट भेटेल. मी सुद्धा स्वतः वॉश करून दाखवते तुम्हाला. आज रात्री मी हे तेल लावणार आहे, त्यानंतर याच्याने वॉश करणार आहे, तर ते तुम्हाला उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला नक्की भेटेल. तर हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला परचेस करायचे असतील तर तुम्ही खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करून हे प्रोडक्ट परचेस करू शकता. याचं तीनशे पंच्याण्णव किंमत आहे हे जे ऑइल आहे त्याची, आणि दोनशे वीस रुपये हे शॅम्पूची किंमत आहे. तर हे दोन्ही मिळून जर तुम्ही ऑर्डर केले तर याच्याने जास्त बेनिफिट भेटेल तुम्हाला, कारण त्याच कंपनीचं तेल आहे, त्याच कंपनीचं हे आहे. दुसरं तुम्ही केमिकल युक्त जर वापरले तर ऑब्विसली एवढा काही फरक दिसणार नाही, पण हे दोन्ही हे दोन्ही एकाच कंपनीचे वापरले तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटतील याची गॅरंटी. ठीक आहे, तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद व्हिडिओ ऐकून घेतल्याबद्दल. तर असा गेला माझा आजचा पूर्ण दिवस. पण दोन शब्द आता जाता जाता मी एक बोलणार, नको जाऊ दे, आपला व्हिडिओ नको खराब करायला, नाही का, मला नाही वाटत, जाऊ दे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलणार. बोलायचं होतं काहीतरी मला, पण नको वाटत. ठीक आहे, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. बाकी शॉर्टकटमध्ये मी प्रोडक्टची माहिती दिली, बाकी पर्सनलमध्ये एका एका प्रोडक्टची माहिती शॉर्ट व्हिडिओमध्ये इंस्टाग्रामला देतच असते मी. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला हे प्रोडक्ट घरी म्हणजे होम डिलिव्हरी भेटून जाईल. ठीक आहे, तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.